छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. शेतकरी एकजुटीचा विजय असो. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो. शिवाजी महाराज की जय. अरे एकच गट्टी राजू शेट्टी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. अरे कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एफ आर पी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. एफ आर पी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. ऊसाची एक रकमी एफ आर पी. अरे कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. एकच गट्टी राजू शेट्टी. हायकोर्टाने दिलेला ऐतिहासिक निर्णय आहे. अ, शेतकऱ्यांचा हा झालेला विजय आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना ही पहिल्यापासून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी त्या ठिकाणी लढत असते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, केंद्रामध्ये जो एफ आर पीचा कायदा झाला ऊसाच्या संदर्भामध्ये, तो राजू शेट्टी साहेबांच्या प्रयत्नांमुळे त्या ठिकाणी झालेला आहे. आणि या सगळ्या कारखानदारांना वटणीवर आणण्याचं काम राजू शेट्टी साहेबांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आणि शेतकऱ्यांच्या पाठिंब्यावर त्या ठिकाणी केलेलं आहे. दोन हजार बावीस साली उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना, मुळात उद्धव साहेब हे शहरी भागामध्ये नेतृत्व करणारे व्यक्तिमत्व आहे. ग्रामीण भागातलं फारसं उद्धव साहेबांना माहीत नसतं. त्यांच्या भोळेपणाचा फायदा घेऊन बाकीच्या सगळ्या राजकीय पक्षाच्या नेते मंडळींनी, कारण यांचे सगळ्यांचे साखर कारखाने आहेत आणि मग स्वतःच्या स्वार्थासाठी एफ आर पीचा केंद्राचा असलेला कायदा मुळात राज्य सरकारला त्याच्यामध्ये छेडछाड करण्याचा किंवा बदल करण्याचा अधिकार नसताना या ठिकाणी या कायद्यामध्ये बदल करण्याचं काम राज्य सरकारने त्या ठिकाणी उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी केलं. आणि राजकारण्यांनी आपली कारखान्याची पोळी भाजण्यासाठी, आपल्या कारखानदारांचं हित साधण्यासाठी, शेतकऱ्यांचं वाटोळं करण्यासाठी हा आत्मघातकी निर्णय त्या ठिकाणी घेतला. परंतु यांच्याकडे पाठपुरावा करून सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला यश आलं नाही. राजू शेट्टी साहेब गेली तीन वर्ष सातत्यानं याचा पाठपुरावा त्या ठिकाणी करत होते. शेवटी यांनी या आमच्या मागणीला किंमत दिली नाही. मग राजू शेट्टी साहेब हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी गेले, त्यांनी याचिका दाखल केली आणि गेली तीन वर्ष आज हा संघर्ष त्या ठिकाणी सुरू आहे. आणि आज काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीच्या दिवशी ऐतिहासिक निर्णय हायकोर्टानं त्या ठिकाणी दिला आणि हायकोर्टाने सांगितलं, केंद्र सरकारच्या कायद्यानुसार ऊसतोड झाल्यापासून चौदा दिवसाच्या आत गेल्या वर्षीचा साखर उतारा ग्रही करून त्या ठिकाणी एक रकमी एफ आर पी दिली पाहिजे, असा निर्णय, ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी हायकोर्टानं त्या ठिकाणी दिला आणि याचा सगळ्या स्तरातून शेतकऱ्यांनी या ठिकाणी जल्लोष करून स्वागत केलेलं आहे. आणि आता एफ आर पी प्रमाणे एक रकमी पैसे कारखानदारांनी दिले नाही तर साखर कारखानदारांवर साखर आयुक्तांचा त्या ठिकाणी कंट्रोल असतो. साखर आयुक्तापेक्षा कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, एक रकमी एफ आर पी दिली नाही तर व्याजासकट हे पैसे शेतकऱ्यांना देणं कायद्यामध्ये बंधनकारक आहे. आणि दुसरा पुढचा वर्षीचा हंगाम जोपर्यंत सुरू होतोय त्याच्या आत जर हे पैसे व्याजासकट शेतकऱ्यांना दिले नाही तर कायद्यामध्ये ही तरतूद आहे, कारखान्याची प्रॉपर्टी लिलावात काढून त्याचा लिलाव करून ते पैसे शेतकऱ्यांना देण्याची कायद्यामध्ये त्या ठिकाणी तरतूद आहे. त्यामुळं कारखानदार अशी रिस्क घेणार नाही आणि जे कारखानदारांनी एफ आर पी दिली नाही त्याचा सगळा डाटा पाहून आम्ही साखर आयुक्त कार्यालयाकडे त्याचा पाठपुरावा करणार आहोत. यावर्षी देखील भीमाशंकर असेल, विघ्नहर कारखाना असेल किंवा या परिसरातील कारखान्यांकडे आम्ही जी एकवीसशे रुपयाची मागणी केली होती, गेल्या वर्षीचा साखर उतारा गृहीत धरूनच ती मागणी एक रकमी आम्ही केली होती. परंतु आपण पाहिलं भीमाशंकरनी सव्वीसशे तीस रुपये दिले, विघ्नहरनी सव्वीसशे वीस रुपये दिले. अरे तुम्ही शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळता. आज मार्च एंड चालू आहे, आता मार्च एंडला लोकांना सोसायट्या भरायच्या, बँका भरायच्या, पतपेढ्या भरायच्या. आज शेतकऱ्यांनी कुठं जायचं? सोळा सोळा अठरा अठरा महिने शेतकऱ्यांचे पैसे त्या ठिकाणी गुंतून राहतात, भांडवल गुंतून राहते.
भीमा भीमाशंकर
याची लाज कारखानदारांना वाटली पाहिजे. तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही शेतकऱ्यांचा बळी देता. अरे बाजारामध्ये कोण कोणाला उधार राहतं आणि शेतकऱ्याला तीन तीन टप्प्यामध्ये पैसे देता. हे चालणार नाही आणि हे खपून घेतलं जाणार नाही. हे कायद्याचं राज्य आहे, कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही.
भीमाशंकर कारखान्यात.